नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील पवार, jayavanti academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण बघणार आहोत आज नोंदणी व मुद्रांक विभागचा कट ऑफ बघणार आहोत. काय बघणार आहोत? कट ऑफ. आणि कट ऑफ हा एकदम सटीक असतो आणि का यामध्ये थोडंसं दोन तीन प्रश्नाचाच फरक पडू शकतो, कारण स्वतःचा लय एक्सपिरियन्स आहे. एक पेपरसुद्धा मी दिला, पेपरची काठिण्य पातळी कशी होती यावरून सांगणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पेपर कोणत्या कोणत्या व्यक्तीने दिली, इंजिनियरनी दिली, एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी सुद्धा पेपर दिलं, पण कट ऑफ हा काही खूप जास्त जात नाही, I B P एसचा आहे. दुसरी अजून एक गोष्ट महत्त्वाची बघणार आहोत की पटसंख्या किती हजर होती एक्झामसाठी. एक्झामला पटसंख्या ही खूप कमी होती. ठीक आहे, याबद्दल माहिती बघणार आहोत. चला तर व्हिडिओ पूर्ण करू. सगळ्यात आधी हे पेपर चालले एक ते किती, एक ते किती सात तारीख, किती तारीख, एक ते सात तारीख, सॉरी आठ तारखेपर्यंत हे एक्झाम चालल्या, एक ते आठपर्यंत. आता प्रत्येक एकूण फॉर्म किती, एक लाख इथे सतरा हजार दिले, एक लाख सतरा हजार, एक लाख सतरा हजार एवढे फॉर्म आले एकूण. त्यापैकी आता पहिले उपस्थिती बघू आपण. एक लाख सतरा हजार फॉर्म आले, उपस्थित किती होते? तर मी काल एक्झाम दिली, सात जुलै माझी एक्झाम होती. सात जुलैला माझ्या रांगेमध्ये मला आम्ही होतो, एक कॉलम असतो, हे असतं ना लॅब वन लॅब टू, माझी लॅब टू होती. लॅब टूमध्ये वीस सीट होते. किती? वीस सीट. बोरिवलीला होतं माझं, एन एल कॉलेज म्हणून ब प्लॅटफॉर्म नंबर एक जवळच आहे मुंबईला. तर वीस सीट होत्या. वीस सीटपैकी आमच्या याच्यात फक्त आम्ही सहा जण होतो हजर. किती होतो? सहा. दुसऱ्या रोमध्ये बघितलं मी, तिथेसुद्धा वीसच अवेलेबल सीट होत्या. त्या वीसपैकी तिथे ते लोक नऊ होते. त्यानंतर अजून बाकीची पण बघितली, तिथे कुठे दहा होते. म्हणजे ॲन ॲव्हरेज जर म्हटलं तर वीसपैकी कमीत कमी आठ लोक हजर होते. किती लोक आहे? आठ लोक. आठ लोक या याला हजर होते. म्हणजे जवळपास उपस्थिती ही जवळपास किती असू शकते मग? तर उपस्थिती ही पेपरला सत्तर टक्के पकडून चला. किती टक्के? सत्तर टक्के. मग एक लाख सतरा हजारचे सत्तर टक्के किती? मग जवळपास ऐंशी हजार पोरांनी काय करतात पेपर. आणि हे रिअल आहे हा, असंच होते. पे फॉर्म भले भरलू दे, पण पेपरला हजर कमी. जसं आता बी एम सीमध्ये सत्तावीस सदतीस हजार पोरं पात्र झाले होते. नंतर पैसे किती लोकांनी भरले? सत्तावीस हजार. तिथे दहा हजार कॅन्सल झाले. बी एम सी लिपिक, सॉरी बी एम सी बोलतो, मुंबई उच्च न्यायालय लिपिकमध्ये सदतीस हजार पात्र उमेदवाराची यादी टाकली होती. त्यापैकी फक्त सत्तावीस हजार पोरांनी काय चारशे रुपये भरून आता त्यांची एक्झाम होणार आहे. तसंच मग इथे सुद्धा तसंच झालं, जवळपास सत्तर ऐंशी हजार लोक काय केलं, विद्यार्थी पेपरला हजर होते. यामधूनच आता हे कट ऑफ लागेल. आता तुम्हाला एक मागची गोष्ट सांगतो. असंच दोन हजार चोवीसमध्ये तेवीसमध्ये असंच झालं होतं.
दोन हजार तेवीसमध्ये आरोग्य विभागाची भरती होती, गड्डची होती. त्या आरोग्य विभागामध्ये सुद्धा एक लाख प्लस फॉर्म आले, एक लाख प्लस फॉर्म आले आणि त्याचा कट ऑफसुद्धा म्हणजे वेगवेगळा लागला. कारण ते कसं होतं, अख्ख्या महाराष्ट्रात होतं, बरोबर आहे, प्रत्येक जिल्ह्याचा वेगळा. आणि त्यावेळेस काय होतं, ऑप्शन होतं, तू कोणत्या जिल्ह्यात भरतो, कोणत्या जिल्ह्यात भरतो. मग मी इकडे भरला होता ठाणेमध्ये, मग असं यवतमाळला भरला, यवतमाळची वन फिफ्टी सिक्स लागली फक्त, एकशे छप्पन, इकडे पण कमी लागली, असं फरक पडत होता त्यावेळेस. पण इथे ऑल ओव्हर महाराष्ट्राचा काउंट केला जाईल. आता इथे काय होणार, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये जी जागा आहे त्याच जागा काउंट करणार आणि महाराष्ट्रात जेवढ्या आहे त्यानुसारच. आता काय होणार, एकच कट ऑफ लागणार, वेगवेगळ्या जिल्ह्याचा कट ऑफ लागणार नाही. मग त्यानुसार तुम्हाला ते डिस्ट्रीब्यूट करते वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये नोकरीसाठी, आणि ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये वॅकन्सी आहे. ठीक आहे, अजून एक दुसरी गोष्ट बघू. एक हे झालं पहिला, आता बघू कट ऑफ बघू आपण. काय बघू, कट ऑफ. कट ऑफ काय असू शकतो बघा. तर कट ऑफ जे सांगतो, माझा अनुभव सांगतो, मी एक्झाम दिली आहे कालची, फर्स्ट शिफ्ट होती माझी. ठीक आहे, यामध्ये मराठी एवढा सोपा होता, कोण पण तेवीस घेऊ शकतो मराठीत. किती घेऊ शकतो, तेवीस. त्यानंतर हे कोणता विषय बोलतो मी, मराठी. इंग्रजी जर बघितलं तर इंग्रजी हा नॉर्मल व्यक्तीसुद्धा अठरा प्लस घेऊ शकतो. किती घेऊ शकतो, अठरा प्लस घेऊ शकतो, कारण इंग्रजी पण अवघड नव्हतं. आता काही नवीन पोरं असेल हौशे नवशे, नाही बाबा सर आम्हाला कळलं नाही, मग तुम्हाला नाही कळलं म्हणजे बाकीचे पोरं हुशार आहे महाराष्ट्रात. त्यानंतर इंग्रजी झालं, त्यानंतर मॅथ्स बुद्धिमत्ता बघू. मॅथ्स आणि बुद्धिमत्ता हे सुद्धा सोपं होतं. प्रॉब्लेम इथे आहे की वेळ पुरत नाही. काय नाही होत, वेळ पुरत नाही. पेपर सोपा होता आणि काही एखादा क्वेश्चन जे सुटत नाही, जो मोठा असू शकतो, पाच प्रश्नाचा, एक प्रश्नावर पाच प्रश्न होते जसे बुद्धिमत्ताचे, ते तसं असू शकतं. मग हे याच्यात जास्तीत जास्त किती, याच्यात पण आपण अठरा पकडू मॅथ्समध्ये, वेळ पुरत नाही आणि काही ते सुटत नाही, अठरा पकडू. आणि त्यानंतर जो उरला G K, G K current affair जे आहे याच्यामध्ये सुद्धा पेपर हे इझी वाटत होता, पण काही प्रश्न हे अवघड होते. अवघड म्हणजे जे माहीत नाही. उदाहरणार्थ काल मला प्रश्न विचारला, महाराष्ट्र राज्य विधानसभाचे उपाध्यक्ष विचारले. आता मला वाटतं की जवळपास नवा नव्याण्णव टक्के पोरांचं हे उत्तर चुकलं असेल. मी यापैकी नाहीच केलं होतं की दिलेल्या पर्यायापैकी हे नाही आहे, पण त्याचं उत्तर होतं नाना कोणतरी होतं. मग नाना हे काय होते त्याचे उत्तर होते. मग जी केमध्ये पकडू की इन ॲव्हरेज अठरा जर पकडले, अठरा तर किती होते. आणि एक लक्षात ठेवा, पेपर I B P S घेतोय, पाच ऑप्शन होते. ठीक आहे, कोण घेत आहे, I B P S. मग ह्याच्याबद्दल पण बोलतो. I B P एसचे खूप सारे पेपर दिले मी.
इथे तीन आणि आठ अकरा, अकरा आणि आठ एकोणीस, एकोणीस आणि आठ किती सत्तावीस, सात, उरले किती दोन, दोन आणि दोन चार आणि एक पाच, पाच आणि एक सहा, किती सहा आणि एक सात, सत्याहत्तर येते तुमचे. किती येत आहे? सत्याहत्तर. आता एक लक्षात घ्या, सत्याहत्तर मार्क म्हणजे तुमचे जर सेवन्टी फाय प्लस जर असेल तर तुम्ही सेफ स्कोर असता. एटी प्लसवाले हंड्रेड पर्सेंट शुअर होणार, एटी प्लसवाले हंड्रेड पर्सेंट लागणार. सेवन्टी फायवाले किती, सेवन्टी फायवाले तर लागणारच लागणार. ठीक आहे, मग एटी फायवाले काय, एटी प्लस हंड्रेड पर्सेंट होईल त्यांचं. सेवन्टी सेवन हा काय आपला सेफ स्कोर असू शकतो सेवन्टी फाय प्लसवाले. ठीक आहे, आता असं नका समजू, मागच्या आरोग्य डिपार्टमेंटमध्ये सुद्धा आम्ही बघितलं त्यावेळेससुद्धा संपन्न त्यावेळेस जागा भरपूर होत्या, चार हजार काहीतरी जागा होत्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, इथे जागा कमी आहे. ठीक आहे, आता एक महत्त्वाचं अजून एक सांगू इच्छितो, paper I B P S घेते. I B P S सर्व म्हणजे काय करते की ही नॉर्मलायझेशन नाही करत. आता असं म्हणतात की नॉर्मलायझेशन होऊन ते मार्क येतात, पण नॉर्मलायझेशन टी सी एस सारखं करत नाही. टी सी एस काय करते, पहिला तुमचे रॉ मार्क पाठवते तुम्हाला, आणि त्यानंतर तुम्हाला आफ्टर नॉर्मलायझेशन पाठवते, आणि त्यानंतर कुठं मेरिट लावतं. पण इथं तसं नाही, इथं डायरेक्ट रिझल्टच टाकतं. आता रिझल्ट हा एक महिन्यापर्यंत तुमचा येऊन जाणार, इथून पुढे एक महिना जास्तीत जास्त पंचवीस दिवसामध्ये तुमचा रिझल्ट येईल. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, याच्यात फॉर्म किती आले, उपस्थिती, हे तुम्हाला मी परत एकदा सांगतो. मा लास्टच्या लास्ट वीक व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही बघितलं, कास्टमध्ये बघून घ्या. इथे बघा वेगवेगळ्या अठ्ठावीस हजारचे आहे ना, सत्तर टक्केच काढा उपस्थिती. ठीक आहे, एवढे अर्ज आले. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.